महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय प्रसंगी पौष पौर्णिमा, पौष पौर्णिमेच्या निमित्तानं आज वैजापूर तालुक्यामध्ये शिऊर बंगला म्हणून गाव आहे, त्या बंगल्यावरील भीमराव अमराव हे आपल्यासोबत बुद्धगयेच्या प्रवासामध्ये होते आणि त्यांनी आज पाच भंतेजींना चिवरदान, भोजनदान, अष्टपरिष्कार दानाच्या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. त्यांच्या नातीच्या केशकर्तन विधी आणि नामकरण विधी आणि बुद्धगयेहून आल्यानिमित्ताने असे त्रिसूत्री कार्यक्रम त्यांनी आज ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो बुद्धभूमी मावसाळा आणि माझ्यासोबत भदंत करुणाबोधी, भदंत सागरबोधी आणि भंते अंगुलीमाल यांना सुद्धा निमंत्रित केलं होतं, परंतु भंतेजी बाहेर गेले अंगुलीमाल, आणि म्हणून आता आम्ही तिघंजण निघालेलो आहोत. हे आपला संपूर्ण बुद्धभूमी मावसाळ्याचा संपूर्ण परिसर आहे आणि ही जी गाडी आहेत आपली धम्मप्रचाराची गाडी बघा, आज आम्ही या गाडीनं जात आहोत, कारण या गाडीने खेड्यापाड्यामध्ये वाडी वस्त्यामध्ये जाऊन आपण धम्माचा प्रचार आणि प्रसाराचं काम करत असतोय. या गाडीने आता आपण वैजापूरच्या वैजापूर तालुक्यातील शिऊर बंगला या ठिकाणी आपण कार्यक्रमासाठी निघालेलो आहोत. त्या ठिकाणचा जो काही कार्यक्रम असेल, नामकरण विधी, केशकर्तन विधी आणि आज पौष पौर्णिमेच्या निमित्ताने त्या ठिकाणचा संपूर्ण कार्यक्रम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. आणि जाता जाता तुम्हाला मी सांगू इच्छितो, दरवर्षाप्रमाणे येत्या माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी म्हणजे आज एक महिन्याला, बरोबर एक महिन्याला ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी सव्वीसावी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या सव्वीसाव्या विशाल बौद्ध धम्म परिषदेला श्रीलंकेचे भंतीजी येत आहेत, थायलंडचे भंतीजी येत आहेत, जपानचे धर्मगुरू येणार आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून आणि महाराष्ट्रातील विद्वान बौद्ध भिक्षूंना आपण निमंत्रित केलेलं आहे. त्या सव्वीसाव्या धम्म परिषदेची जय्यत तयारी चालू आहे. खरं तर या धम्म परिषदेची तयारी आपण नोव्हेंबर महिन्यापासून करत असतो, परंतु नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपण बुद्धगयेची धार्मिक धम्म सहल घेऊन गेलो होतो आणि त्यामुळं थोडंसं आपण कार्यक्रमाचे त पूर्वतयारी करत असताना बुद्धगयेच्या टूरमध्ये काही दिवस गेले आणि म्हणून आता थोडी आपली धावपळ चालू आहे, कारण दिवस कमी आहेत. आपण तारीख लक्षात असू द्या, दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, ऐतिहासिक वेरूळ लेणीपासून जवळच असलेल्या मावसाळा या ठिकाणी आपण सव्वीसाव्या विशाल बौद्ध धम्म परिषदेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तर प्रिय सज्जनांनो, आता आम्ही निघालेलो आहोत वैजापूर तालुक्यामध्ये सूर बंगला या ठिकाणी. पुढचा कार्यक्रम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमो बुद्धाय, जय भीम.